अरे यार, ऐकलं का?
काय झालं?
भाऊ आलता का?
काय तुमचा भाऊ, काय तुमच्या भावाची सगळ्या गावात बघा काय चव नाही ठेवली अजिबात. हा?
अरे काय करतोय तो? मला तर चांगलं सारे सांगतोय, चांगला आहे तू दररोज त्याला नाव का ठेवते?
हा, काय चांगलं आहे त्यांनी त्यांनी उठावा तुमच्या भावाबद्दल सांगत आहे. काय ती पिता येईल काय यांचं भांडण आणि त्या मला तिथं ये तुम्ही नसता घरी इथं 10-12 माणसं येतात अख्ख्या इळात.
तुला खपा ना काय तो का? मला समजेना तुझं. आता मी तर तुला सांगतो, प्रत्येक वेळेस आला तर मला सांगते तो चांगला वागतो, कोणाला त्रास देत नाही, काय नाही.
हा, काय चांगलं वागत.
आणि तू सांगते असं करतोय तसं करतोय. कुठे कुठे गेला?
बघा तिकडे कुठं असं मला नाही माहिती. आता येईन ती, गेला असेल पियाला.
जेवण गेला का तू?
जेवून गेलं नाही तर काय नाश्ता केलाय ना.
हा, मग कुठे गेला? काय येतोय का नाही तो?
ए,
त्या का आलं ती.
काय झालं दादा?
पैशाला मला प्यायला.
अरे आता सकाळी तुला 100 रुपये दिलते ना.
अरे 100 आणि काय होत आहे?
मग आता माझ्याकडे नाही, मी कुठून आणणार दरवेळेस तुला पैसे?
पाचशेची नोट द्या, पाचशेची नोट द्या.
अरे मग 500ची द्या.
पण नाही ना माझ्याकडे. मी आज 15 दिवस झाले 500ची नोट पाहिली नाही.
अरे मला पैसे पाहिजे, बाकी माहित नाही.
तरी तुला बायकोला चोरून मी दररोज 100 रुपये कामाला जाताना देऊन जातो. मी बी तेवढं दिवसभर काबाड कष्ट करतोय.
मला पैशाची गरज आहे, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
मला चोरून पैसे म्हणजे काम धंदा मी करते आणि तुम्ही प्यायला पैसे ह्यांना देता होय?
अरे तू काडीचं काम करीत नाही तरी मी बायकोच्या घरी तुला पैसे देतोय.
हा, अहो ह्याला उभा राहता याय नाही, ह्याला कशाला एवढं पैसे देत?
काम करीत नाही तर कसं?
काय काम करतो सांग बरं तू?
एवढं मोठं अख्ख्या गावात मी काम करीत हिंडतो,
अहो, लय काम करते.
अरे मी बायकोला चोरून सांगतोय, तू गावात दररोज भांडणं आणतो, दररोज याचं काच फोड, त्याचं दुकान फोड, मी दररोज पैसे मिटून चाललंय त्यांचे.
काय कमी आहे काय?
काय करायचं कवर तू?
अहो पैसे देण्यापेक्षा ना दोन तोंडात लावून द्या आणि काढा इथून हाकलून.
मोठा भाऊ आहे, कसा हाकून देणार त्याला?
काय मोठा भाऊ असला मग काय झालं? अख्ख्या गावात नाव घालावं ते नाही दिसत होय.
ए, कोण हाकलतोय मला बघतो मी. हा, राजा गावचा राजा.
बघा तरी दादागिरी कसली. अयो राजा बघा
अरे दादा, तो राजा आहे गावचा, पण माझ्या नाकी नऊ आणले तो दररोज.
हा,
ते राजा धरा तिकडून चांगला आणि तिकडून नेऊन सोडा.
तू आता स्वतः तुझं बघ बरं, आता मी तुला एक रुपया बी देणार नाही आता.
हा, अहो धरा आणि द्या तिकडे हुसकून.
आणि घरातून चालता होता आता तू थांबू नको आता, तुम्हाला लय पिसळलेला आहे.
काम नाही धाम नाही काय नाही, द्या तिकडे हुसकून.
आमच्या परपंचाचं वाटोळ होत चाललंय.
द्या, जाऊ द्या तिकडं. नाही नाही.
पैसे देत नाही, माझ्या हिश्श्याशी मी पेतो, यांचं काय जातं? हा, मला देत नाही पैसे. हा,
अरे बाबा, काय झालं?
अरे मला दादानी प्यायला पैसे नाही दिले.
हा.
मी लगा गावचा राजा आणि माझी अशी इज्जत त्यांनी खराब केली त्याच्या टवळीचं ऐकून.
अरे अरे कोण? वहिनीने?
हा, दोघांनी मिळून घराबाहेर काढलं.
वहिनीने तुला घराबाहेर काढलं काय? अरे काय केलं तू असं?
अरे पेलो म्हणून मला घराच्या बाहेर काढलं रे.
अरे पेलं म्हणून, अरे पण असं नाही करायला पाहिजे त्यांनी. हा, आता काय करायचं?
काय करणार आता?
अरे बरं, गप, रडू नको, आपण काहीतरी पर्याय काढू यातून. चल चल, असं रडून काय करू नको.
राम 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 राम. अरे काय हा, काय केलंय
काय सर,
दादानी मला घरात बाहेर काढलं.
बाबाने? काय केलं?
त्याला घराबाहेर काढलं थोरल्या भावानी याच्या.
बाबूला?
हा.
अरे तू त्याचा मित्र, अरे त्याची पियायची जरा कमी करायची. हा.
अहो पण पिऊन चांगलाच का वाईट नाही ना वागत तो.
नाही हो, तू वागायला चांगलाच वागतोय, पण पिण्यामुळे केली असेल त्यांनी बडबड.
मग आबा पण होते थोडीफार, मग इतकं घराबाहेर काढायचं राव सख्खा भाऊ.
नाही, ते ते चुकलंच समजा त्याचं.
हा
मी समजून सांगतो, पण एक काम करा.
काय करायचं?
बाबा हो, हे पेल्याने कोणाचं चांगलं होत नाही. होतंय चांगलं मला सांगा.
अहो मग आणखीन टेन्शन वाढलं की ज्यादा पितोय माणूस.
नाही नाही, अजिबात पिऊ नका. तुम्ही काय करा, मी सांगतो तसं काम करा. तुम्हाला चांगल्यापैकी चांगल्या ठिकाणी कामाला लावतो. तुम्ही ही आकाबाई सोडून द्या.
बाब्या
बघा, तुम्ही शून्यातून मोठा होता.
काय म्हणतात सर?
सर म्हणतात ऐकलं बी पाहिजे.
अरे पण तुला जमन का ते काम करायचं?
बघू, हा करू हळूहळू कसं तरी.
पण दारू सोडावाची म्हणतात.
अरे प्रयत्न करता वाळूतून काय म्हणतात ना, तेल नाही पाहिजे सुद्धा गळे.
बाबा सर म्हणतात तसंच करू आपण.
बघू, प्रयत्न करू आपण सोडायचा.
अरे ही हलवण्यापेक्षा ना दारूच सोडून देऊ आपण.
सर म्हणतात ते बी खरं आहे.
हा, दारू सोडा. काय ताकद आहे त्याची भावाची घरा बाहेर काढायची? हा, जोडा जोडा नाही का आपला बाहेर?
पण आम्हाला काय कामधंदा नाही ना.
तुम्हाला काम देतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही पियायची सोडा. याला तुमचा भाऊ तुमचा असं लोटांगण घेतील तुमच्या पुढे.
बघ बाब्या सोडणार दारू?
ऐकू, सरांचं ऐकलं बी पाहिजे.
सर तुमचं ऐकतो आम्ही, पण आम्हाला कामाच.
खरं आहे ते.
तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला असं काम देतो ना की लोक तोंडातच बोट घालतील.
चालेल
फक्त मेहनत करत राहा. मेहनत केलं ना, कष्टाला फळ आल्याशिवाय राहतच नाही.
चला, तुम्ही म्हणतो तसंच करू आम्ही.
हा, पिऊ नका अजिबात. चला बरं.
ए बाप्या, अरे बघ ना ते आपला बाब्या, अरे दारू सोडली बघ ना किती मोठ्या कामाला लागलाय, चांगलं चाललंय लागा त्याचं. आम्ही दोघं कामाला लागलो.
सुधारला काय तो?
हा खरं बघ ना, ते सरांनी आम्हाला चांगलं सांगितलं, चांगलं झालं आमचं. अरे तुम्ही सुद्धा हे सोडून द्या सगळं.
तू
आम्ही लागू का मोठ्या कामाला?
अरे लाचीन दारू सोडली ना सगळं चांगलं होतं.
म्हणजे दारू सोडल्यामुळे सुधारला काय?
बघ ना त्यांनी बहिणी, अरे त्याला आहे ना हाकलून दिलं भावाने वहिनीने.
घराच्या बाहेर.
हा मग त्या राग राग सरांची गाठ पडली, सरांनी
मग
चल बरं मग त्याची नाम आमची गाठ कर बरं कोणी येतो.
हा तुमची गाठ लगेच घालून देतो त्याची तुमची.
हा.
त्याची आमची गाठ घाल दे.
हो इथं आहे ना, इथं तो खोली भाड्याने घेऊन राहतोय आणि कामाला आहे तो.
इथं
आत आहे कधी?
हा थांबा.
ए, कोण रे चोर तुम्ही?
ओ चोर नाहीत आम्ही.
ए,
चोर वाटलो काय आम्ही तुम्हाला?
मग असं का दबक्या पावलाने चाललात?
अहो हे नवीन आहेत, हे आमचा जोडीदार.
आता दुसऱ्या घरात शिरायचं म्हणलं विचारच करायला लागतो ना.
पेताड दिसते अहो, हे पेताड दिसते.
अहो आमचं आमचं जो
होय, दारू प्याता काय तुम्ही?
ए नाही हो.
नाही नाही,
वाहन आहे रे माझ्या पायात इथं, सांगतो तुम्हाला.
हो.
आम्ही दारूवाल्याची मौती सुद्धा जात नाही, तर दारू कसली राव?
हा अजिबात.
मग इकडं का म्हणून आलात?
हा
थांबा मी सांगतो. अहो हे आमचे जोडीदार आहेत, आमचा दोस्त आहे ना तो का तुमची तर भाडे करू आहे, त्याला आम्हाला
सांगा हो.
हा, तो बाबू होय.
भेटायला तो बापू.
हा
हा त्याच्याकडे आलोय आम्ही.
हा,
आम्ही काय चोर नाहीत, हे आमचे गाववाले आहेत, यांच्या भेटायला आलोय आम्ही.
आणि त्याचे मित्र हे असल्या तोंडाचे आहेत काय?
जाऊ दे आता
नाही नाही.
आणि मग माणसाला कशी तोंड राहते?
आणलंय आता मित्र.
आता आम्हाला फक्त गाडी न्यायची.
काय तुम्ही बोलता राव, कोण आहे का नाही
परत त्यांना तशीच
अरे बाबू,
आहे?
हो का हो पाटील? राम
अरे
राम राम.
राम.
काय बाबा, होय, नको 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 नको.
अरे कस काय आले तुम्ही इकडे?
अरे मी चाललं त्यांना.
काय बाबूचे कपडे, काय बाबू आले लई गडे मस्त का
बघ आता तू पाहिलं ना किती बदल झालाय
हो का? काय नको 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 नको.
अरे
आता.
कसल्या कामाला
ही
अरे
लागला कोणा ठाऊ.
सगळी सगळी ती सरांची कृपा आहे.
कोण होतास तू?
त्यांनी दारू प्यायची बंद केली आमची. बंद केल्यावर त्यांनी कंपनीत कामाला लावलंय.
मी
अरे त्यांना तीच सांगितलं मी, तुम्ही बी सोडा. अरे हे त्यांना घरात घेत नाही.
30-35 हजार रुपये पगार आहे मला.
अरे मग मी तेच म्हणतोय ना, कोण होतास तू, काय झालास तू? आईला नशीबच उजाळा गाड्याचा.
बघ
मग आम्हाला नाही का कामाला तिकडे कंपनी?
आणि ना, अरे मी मॅनेजरच आता कंपनी.
अरे वा वा, मग मग तर काय,
अरे मॅनेजर म्हणजे अडचणच नाही राहिली आम्हाला.
पण पेताळांना नाही काम मिळत.
आम्ही पेतच नाही, आम्ही पेतच नाही, तसं नाही आम्हाला.
हो, अहो, काय सांगायचे आता.
कंपनीत गेलेला माणूस येऊन देत नाही.
तुझं तर तोंड दिसतंय त्याचं बेवड्यावानी.
नाही नाही नाही,
नाही तर त्यांना सवय लावायची परत.
तो काय करतो तो?
हा, ती सावली नका पडून देऊ तुम्ही अजिबात यांच्यावर.
नाही नाही नाही, मीच आहे ना कंपनीत गेलेला माणूसच येऊन देत नाही आता.
नाही नाही नाही,
हा, बघितलं किती सुधारणा झाली.
अजिबात नाही. तो दिवस अजिबात येत नाही.
म्हणजे मला कामावरच नाही ठेवायचं.
नाही नाही, म्हणजे येत जातच नाही तिकडं आता अजिबात.
कसं बोलतोय ऐका.
बरं तुमचं झालं ना बोलणं आता,
हा
हा,
बर येतो बाबू,
चला निघा तुम्ही, निघा.
हा हा.
बाबू येतो आम्ही.
चला
येऊ का?
आम्हाला
आम्ही फक्त चांगल्या माणसांनाच वर घेतो. चला
चला चला.
ए ए ए
चला चला चला
बघा ही
बरं येतो.
चला, हला हला.
ए,
दारूमुळे
तो अशी आमची किंमत घातली आम्ही.
मी गावात येतो मग तुम्हाला चहा पाणी
दारूमुळे असं.
ए बाबू नाही म्हणायचं, बाबूराव.
पाहिजे. ए ए अरे मी इतका सुधारलो, इतका हे झालं हो की गाडी घेतली मी नवीन.
ए अरे
ही गाडी
हा, मागच्याच महिन्यात घेतली त्यांनी गाडी, उगच आहे का?
हा हा,
केवढ्याची गाडी?
तुला काय कळणार आहे ती सांगून मला.
मागच्याच महिन्यात आणली.
आम्ही त्यांच्या कामाला गेलो घेऊन एखादी गाडी असली आम्ही टकलेच बसू.
आणि तू हातगाडी घे, चल.
जा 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 जा, पळा पळा पळा,
काय नका.
येऊ का?
हा हा.
बरं झालं ह्या असल्या माणसाच्या नादी नाही लागायचं.
नाही नाही, अजिबात नाही आता.
हा चांगलं व्हायचं.
चला चला.
अरे ऐकलं का? ए ऐकलं का?
काय झालं
अरे 100 रुपये असले दे ना मला खर्चायला.
आता? माझ्याकडे कशाचे पैसे, कुठून देऊ पैसे?
अरे मला तर रुपये खिशात नाही माझ्या, 10-5 रुपये खिशात.
आणि मग मी काय करू? होता तर मस्त मला केलाय.
अरे ज्यावेळेस दादा होता त्यावेळेस माझ्याकडे पैशाला कमी नव्हतं, मी दररोज त्याला 100 रुपये देत होतो.
मग आता कुठून आणायचं पैसे?
मग आता दे असले तर कुठे कोपऱ्या कापऱ्या ठेवलेले.
नाही बाय, माझ्याकडे काय नाही. माझ्याकडे काय, मी काय कामाचा दिलाय काय तेव्हा?
अरे एवढं नका बेकार वेळ आणू माझ्यावर. ज्यावेळेस करता होतो त्यावेळेस पैशाला मला कमी नव्हतं.
हाय का आता मी आणली काय ही बेकार वेळ?
मग आता थोडंफार असले तर दे 100, 5-50 दे, 100 नसले तर.
अहो एक रुपया बी नाही माझ्याकडं.
आता काय करायचं, मी कुठं गावात जाऊ तर 10 रुपये खिशात नाही.
पैसे होत तेव्हा माझ्याकडे ठेवायला दिला असं तर आता झालं नसतं काय खर्चायला.
पण मला काय वाटलं का असं मी दादाला देत होतो दररोज 100 रुपये, तीच जर साठवले असते तर लांब गेले असते पैसे माझ्याकडे.
नाही बाय, माझ्याकडे एक रुपया बी नाही बाय मला काय नाही.
मग अवघड आहे आता गावात तरी कसं कुठं दाखवू.
राम राम
राम राम राम राम राम राम. वा काय म्हणता बापूराव बाबरा?
काय तुमची भांडणं झाली होती?
अरे काय इतकी बेकार वेळ आली माझ्याकडे, 100 रुपये खर्चाला मागत होते ते सुद्धा द्यायना बायको.
100 रुपये साधे भेटा ना तुम्हाला.
मग आता काय करणार, वेळच तशी आली.
तुमचा भाऊ भावाकडे गेलतो आम्ही, एका कंपनीत मोठा मॅनेजर झाला तो.
आणि तो तर पेत होता ना लई.
आणि तीच आनंद बातमी सांगा आलोय.
सांगायला आलोय आम्ही तुम्हाला.
हा.
तो मॅनेजर झाला ना, आम्ही शिपाई झालो.
आणि त्याला पगार किती आहे विचारलंय का तुम्ही?
किती?
1,30,000.
अहो येऊ.
गाड्या गोळ्या त्याच्या दारात, लई मोठा झालाय माणूस तो.
आम्हाला आज 30 रुपये पाहायला भेटणार आज.
अहो काय त्याचा बूट, काय त्याचे कपडे, आम्हाला पाहिलं तर आम्हाला वाटलं ह्योच आहे का दुसरा आहे, इतकी सुधारणा.
बघा ना आता पेताळाचं काय इथं होता तर मी त्याला तर कधी चांगलं बघितलं ना, हाकून दिला घराच्या बाहेर.
परमेश्वर जर मनात आलं ना तर काही करू शकते आणि काही करतो परमेश्वर.
होत्याचं नव्हतं करून टाकलं त्यांनी.
हा, तुम्ही तिला हाकलून.
आता आम्हाला वाटलं का असं होतं, तो पिऊन दररोजच धिंगाणा करायचा, कोणाला शिवाय दी, कोणाच्या गाडीच्या काचा फोड, कोणाला काही कर, असं दरवेळेस त्याचं चालू होतं.
पण सुधारणाच नाही तो आता.
आता सुधारला, पण आमची आता बरी मिळाली ना बाहेर.
आता काय करायचं?
उकळण्याची दायना फिरती.
कधी ना कधी.
हा.
मग आता काय करणार, दरवेळेस ते बायकोच ऐकून भांडणं भांडणं, त्यापेक्षा एकदाच त्या म्हणलं बा तू घरातून चालता हो, थांबू नको.
अहो काय त्या माणसात सुधारणा झाली, काय माणूस सुधारला.
बघू आता दिलं त्यांनी काम कंपनीत, जर बघू त्याच्या हातापाय पडून.
हा
काम नाही आता तुमची आणि त्यांची भेटच करतो आम्ही.
हा
चालेल,
जायचं का हो?
आपण यांना घेऊन जाऊ तिथं.
जावंच लागणार आता, कंपनीत काम सुटलंय, घरी बसून तरी
लय दिवस तुझं चांगलं चालल्यात म्हणले आपण बी जाऊ.
जाऊ, बघू ते ओळख दिली तर कामाला जाऊ.
पाहिलं उकळत पाहिलं.
नाही का आम्हाला त्यांच्या
चला ना, त्यासाठी चाललो आम्ही, जाऊ तुम्हाला.
चला ना,
चला चला चला
चला.
चल चल.
त्यांचं लय मोठा बंगला आहे.
चला तुम्हाला दाखवतो.
दाखवतो आम्ही घर तुम्हाला.
सांगायचं बंगला सर्व तुम्ही. अरे वा अरे वा.
काय एवढा मोठा बंगला, आणि आम्हाला एवढा बंगला होईल का आयुष्यात तरी?
कुठे आवाज द्या ना.
आवाज
बाबू.
बाबूराव, राम राम.
अरे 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 वाल्यान बाबूराव.
दादा तू,
अरे वहिनी, दादा, तुम्ही कसं काय आले?
कोण हाक मारतोय?
अरे आमच्या लय वाईट परिस्थिती आहे, आमच्या कंपनीचं काम सुटलं, तू जसा घरातून गेला तसं आम्हाला खायला राहिलं नाही काही.
लय तारंबळ चालली आमची लय आता.
अरे
कंपनीचं काम नाही, 10 रुपये सुद्धा आम्हाला कुठे उसने द्यायना कंपनी.
अरे उलट उलट माझं इकडे आल्यापासून लय चांगलं झालं.
उलट तुझ्या भरोश्याने कुठं काम भेटलं तर बघ आम्हाला.
अरे मॅनेजर आहे मी कंपनीत, आता कामाला काय?
तुम्ही त्यांना घराबाहेर काढला, आता त्यांचं चांगलं झालं, आता तुम्ही आलात होय त्यांना भेटायला.
अहो झाली चुकी बायकोच्या नादी लागून गेले शब्द तोंडातून माझ्या काढलं करा, तर पिऊन त्रासच देत होता तेवढा प्रत्येक वेळेस मला, याच्या तोंडाला जा, त्याच्या तोंडाला जा, याचे पैसे मी ठेव.
पण आता चांगलं झाल्यावर आलात होय तुम्ही.
आपण आता शेवटी किती काय आमचं रक्ताचं नातं आहे, भाऊ आहेत आम्ही कसे केले तरी.
आहे पण.
हे पा, बरं का, घरातून गेला तर तुम्ही शोधलं का त्याला?
नाही शोधलं कुठे.
नाही. बरं झालं, गेली ती पिढा बरी झाली.
आम्ही म्हणलं आता.
हा, बरोबर आहे का नाही?
आहे ना बरोबर.
आणि आता त्याचे दिवस चांगले आले आणि तुमचे दिवस वाईट आले, बरोबर आहे का?
आहे ना, दिवस आमचे वाईट झाले दादा.
हा, आपा ते सुधारला, त्याचं चांगलं झालंय, सोन्याहून पिवळं झालंय.
झालंय ना आता.
हा, आणि हा किती केला तर हाडामास तुमचा भाऊ आहे
आहे ना, मग शेवटी आम्हाला तो मदत करणार ना.
आणि ही भाऊजाई आहे. तुम्ही भाऊजाईचं ऐकून त्याला हाकून दिलं घराच्या बाहेर, हे चांगलं केलं नाही का?
दादा तुम्ही
चांगलं केलं बापूराव?
नाही ना,
दादा आता तुम्ही घरी या, तुमची गरज आहे आम्हाला.
अजिबात नाही.
नाही आता मी
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आता कंपनीत आहे. मी काय करतो, रजा काढीन आणि मग निवांत एका दिवशी येईन मी.
नाही, आपलं राहिलंच आहे आपल्या घरी तिकडे निवांत.
अरे आता तो चांगल्या होत्यावर आहे, कंपनीत कामाला आहे, तो मॅनेजर आहे आणि मग त्याचा मित्र हा दुसऱ्या कंपनीत मॅनेजर आहे.
सरांनीच आम्हाला.
याच्या ओळखीने आम्हाला कंपनीत काम भेटेल, आम्ही दोघं एकत्र जाऊ मग.
तुम्ही घरचे प्रपंचच बघा, शेती बघा, ह्यो इकडे सांभाळीन, काय लागली तर मदत ह्यो करीन तुम्हाला.
मी
चालेल, तसं करू आम्ही.
आणि त्याची माफी मागा.
नाही, माफी मागतो आम्ही.
शनिवारी रविवारी सुट्टी असते ना, येईन मी.
हा, चालेल, माफी मागतो आता, चुकलं माझ्याकडून.
हा
किती केलं ते थोरला भाऊ राव तुमचा.
या बर का
आहे ना.
अहो
तुम्हाला भेटायला येत जाईल ते.
भाऊजी, या लवकर हा.
हा हा येईन मी, शनिवारी रविवारी येईन.
मग येऊ का आम्ही आता?
तुम्हाला आणलंय.
जा.
रक्ताचं नातं आहे.
चला, येऊ का मग आम्ही?
हा.
आणि बाबू निघाले ते आता काय त्यांना जाता जाता काय दोन पाच लागले तर बघ.
त्यांच्याकडे पण लक्ष देत जा.
नाही, मी आल्यावर देईन. शनिवार रविवारी येणार आहे ना, देईन मी आल्यावर.
हा, चालतंय.
चला सर, तुम्ही आम्हाला चांगलं
हा,
नाही नाही,
सुधरवलं, त्यामुळे आमचे चांगले दिवस आले.
ही सगळी तुमची
चांगलं झालं.
सगळे तुमची
तुमची कृपा म्हणायची.
हा, चांगले जातात आता ते.
कृपा.
अहो काय होतं, अहो दगडाला सुद्धा पाजर फुटतो.
हा, दगडात सुद्धा पाहिजे.
आपण तर माणसं आहेत, आपण जर दोन माणसं नाही सुधरावली तर कोणी सुधरायची?
हा, बरोबर आहे. हा, तुम्ही तुमच्यामुळे यांचं चांगलं झालं.
यांच्याकडे कोणी बघायचं? अहो तुमच्यासारखे घर मालक भेटले, यांना तुम्ही चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन केलं, चांगले बिचारे आज होत्यावर आहेत.
हा हा
हा,
हा, नाही, घर घर मालकाने मला लय भारी मार्गदर्शन केलं.
हा, चांगलं झालं ते.
बरोबर आहे का नाही? हा, चांगली माणसं, अहो चांगली संगत करल्यावर चांगलंच होतं कधी बी.
हा, चांगली संगत असल्यास कधी पण चांगलंच होतं.
बरोबर आहे. तर लक्ष ठेवा, काय चुकलं माकलं असलं तर गावच्या वतीने मी माफी मागतो, परंतु हे आमच्याकडे चांगलं लक्ष द्या. आणि भाऊ आता काय झाले, भावाची फार बेकारी झाली, याचं काम सुटलंय, त्या जरा येड्या एकदम पैसा पाणी नाही राहिला त्याच्याकडं.
हो हो, चांगलं झालं.
आता त्याला थोडीफार मदत करा, म्हणजे शेतीत ते लक्ष घालेन, तुम्ही इकडे व्यवसाय करा, नोकरी करा.
चालेल बाबू, ते म्हणतात तसंच करा आता.
हा, करू, तसंच करू.
हा, येऊ का?
हा, गावाकडे पण लक्ष द्यायचं.
या.
हो हो, चालतं चालतं.
हा हा, चला आतमध्ये चला.
हा, या.
वाल्मिक ये.
हा.